नमस्कार, मैया की रसोईमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्याकरता खास असा नाश्ता करता गव्हाच्या पिठापासून तयार केलेला पदार्थ घेऊन आली आहे. चला तर मग याकरता लागणारे साहित्य आता आपण बघूयात. करता लागणारे साहित्य, एक बोल भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा कट करून घेतला आहे, ओवा आणि मीठ. इथे मी या पद्धतीने हे पीठ तयार करून घेतलं आहे, भिजवून घेतलं आहे. हे बघू शकता, जास्त पातळ करायचं नाही आहे. आता इथे मी हे सर्व साहित्य यात टाकून घेते. कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, हा ओवा घेतला आहे, हा ओवा टाकते. त्यानंतर हे चवीनुसार मीठ, तुम्ही तिखट मीठ हे तुमच्या चवीनुसार घ्या आणि थोडीशी हळद घालते. हे आता असंच पाच मिनिटाकरता ठेवायचं आहे. तव्याला या पद्धतीने मी तेल लावून घेते आणि आता हे मी असं या पद्धतीने टाकून घेते. धिरड्याप्रमाणे करायचे आपल्याला हे. आपण बघू शकता, खूप छान आपला असा नाश्ता तयार झाला आहे. तुम्ही करून बघा. अगदी साधं लोणच्यासोबत खाल्लं तरी छान लागतंय. बघू शकता, आपल्या गव्हाच्या पिठाच्या आंबोळ्या तयार झाल्या आहेत. हे एकदम टेस्टी लागतात, तुम्ही नक्की करून बघा. हे अगदी आपल्या घरातलं लोणचं किंवा साधं आपलं कडव घरचं लोणी जरी असेल तरी त्यासोबत छान लागतंय. करून बघा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.